आज T twenty world cup साठी भारत विरुद्ध पाकिस्तानची मॅच होणार आहे. सर्व भारतीयांना ज्या मॅचची उत्सुकता लागली होती ती अखेर आज स- पार पडणार आहे. आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांना विचारूयात. खरं तर ही मॅच जी आहे ही श्रीलंकेत पार पडते आहे. आता भारत विरुद्ध pakistan या सामन्यावर संपूर्ण भारताचंच काय, संपूर्ण क्रिकेट सृष्टीचं लक्ष लागून असतं. आपण कसं बघताय मॅचकडे?
ही मॅच एकदम अटीतटीची होणार आहे, कारण की आपल्याकडं वेगवान गोलंदाज आहे जसप्रीत बुमराह, तसेच सर्व प्लेअर इंडियन प्लेअर फॉर्ममध्ये आहे, तर इंडियाच हीच मॅच जिंकल असा आमचा पूर्ण विश्वास आहे. बाकी काय वाटतं तुम्हाला मित्रांनो?
तुला काय वाटतं, काय वाटतं?
भारत विरुद्ध pakistan ही एक ग्रेटेस्ट रायव्हलरी म्हणून ओळखण्यात येते. तर असं माझं म्हणणं नाही आहे, कारण आत्तापर्यंत सात एक आहे अशी अ, विजयी अ, पारी खेळली आहे आणि आज आठ एक असं होणार आहे असं मला निश्चित वाटतं आणि आज भारत जिंकणार आहे.
भारत विरुद्ध pakistan मॅच मध्ये अनेकदा भारताने पाकिस्तानचा पराभव केलेला आहे. आता आजच्या मॅच मध्ये तुला काय वाटतं, काय?
आज पण भारतच जिंकणार आहे, कारण आपले सर्व फलंदाज फॉर्ममध्ये आहेत आणि बॉलर पण खूप भारी आहे. आपला पॉवर प्ले म्हणजे पण आपले बॉलर खूप चांगली कामगिरी करत आहेत. आज मला पण वाटतं की भारतच जिंकणार आहे शंभर टक्के.
आपण आता भारताची जर्सी घातलेली आहे, भारताचे खूप मोठे फॅन आहात. काय वाटतं एक भारतीय म्हणून आता आज जल्लोष कशा प्रकारे करणार जर भारत आज जिंकला?
एक भारतीय नागरिक म्हणून खूप गर्वाची गोष्ट आहे. जशी india मागच्या वर्ल्ड कपपासून खेळत आली पाकिस्तानसोबत, तो रेकॉर्ड मेंटेन ठेवला पाहिजे, हीच अशी सगळ्या इंडियन फॅन्सची इच्छा आहे आणि आम्हाला आज वाटतंय की इंडियाच मॅच मारेल.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण क्रिकेट प्रेमींचं जे आहे भारत ही मॅच जिंकणार असा एक दृष्टी त्यांची आज दाखवत आहेत. खरं तर आता या सामन्यात काय होतं हे बघणं देखील मोठं महत्वाचं ठरणार आहे. वैभव उगे, L S Marathi, Nashik.